हे बघा तुम्ही, अशी होते हालत मित्रांनो. हात बघा माझे, उतरलो कसे तरी.
नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या बॉबी डोके व्लॉग या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललेलो आहे ठाण्याला. ठाण्याला बाईक घेऊन चाललेलो आहे आणि तिकडे जाऊन मग नंतरला उल्हासनगरला पण आपलं काम आहे, तिकडे जाणार आहेत. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
ट्रॅफिक नव्हती पण लवकर पोहोचलो. भयानक ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहे आम्ही. आणि इथे घोडबंदरच्या मागे इथून जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर ट्रॅफिक आहे. आणि बघा तुम्ही, एकदम फुल स्टॉप झालेल्या आहेत गाड्या. बघा, हे बघा, एकदम स्टॉप गाड्या झालेल्या आहेत. खतरनाक भयानक ट्रॅफिक झालेले आहे आणि त्यातून काम पच्चीस झालेलं आहे एकदम. अशी होते हालत मित्रांनो ट्रॅफिकमध्ये. ठाण्या मुंबईला जायला चांगलं वाटतं, पण ट्रॅफिकमध्ये हालत खराब होते. हे बघा घाम किती निघालेला आहे, हे बघा. आणि ट्रॅफिक बघा, आणि धूळ, त्यामध्ये धूळ, मेकअप लागतो तो वेगळा. हे बघा भाई, इथं ट्रॅफिक संपली, थोडं बरं वाटतंय. आणि आता बघू ट्रॅफिक किती आहे काय ते. खतरनाक हालत झालेली आहे. बाकी आज पहिल्यांदा एवढी भयानक ट्रॅफिक बघितली मी. पुढे बघू आता किती ट्रॅफिक लागते. अजून दहा किलोमीटर बाकी आहे आपलं जायचं. मित्रांनो, ट्रॅफिक पासून आझाद झालं आणि ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहे. दोन मिनिटात ताईच्या घरी पण पोहोचू. अशी ट्रॅफिक जिंदगीभर नाही बघितली. आम्हाला किती जवळजवळ दोन अडीच तासात ठाण्याला पोहोचतो, Jawhar To Thane. पण आता आम्हाला तीन ते चार तास लागले ठाण्याला यायला, चार तास लागले. आणि फायनली मित्रांनो पोहोचलो. हे बघा हालत बघा आमची कशी झालेली. हे जॅकेट बघा, हात बघा माझे किती खराब. एवढ्या ट्रॅफिक मध्ये खतरनाक भयानक फसलेलं आणि आता फायनली पोहोचलो. अरे बाबू, बाबू बरं आहेस ना? खतरनाक खतरनाक जाम गरम झालेलं. आंघोळीला पाणी द्या मला लवकर लवकर लवकर. फार वाईट झालंय, फार वाईट झालंय. चार तास लागले, चार तास लागले पोहोचायला. दोन तासात पोहोचायचो Jawhar To Thane, आज चार तास लागले. एवढी भयानक ट्रॅफिक. बस. तर मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालो आम्ही, कधीच फ्रेश वगैरे झालो आणि जेवण वगैरे केलं. आणि आता आम्ही चाललोय, काम आहे तिकडे उल्हासनगरला. उल्हासनगरला जातोय तर दाखवतो तुम्हाला कसं जातो ते. तर आता बाईक नाही घेऊन जात, कारण बाईक चालून चालून खूप थकलेलं आहे, हात पण खूप दुखतात. आणि आता जाणार आहे बस आणि ट्रेनने जाणार आहे. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि आहे आपल्यासोबत कॅमेरामॅन निखिल.
मित्रांनो बघा, बसमध्ये बसला आम्ही, बी एम टी बसमध्ये चाललोय ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनवरनं ट्रेन पकडू आणि तिकडनं जाऊ. हे आहे टी सी म्हणजेच कंडक्टर. आणि फायनली मित्रांनो उतरलो उल्हासनगरला. जाम गर्दी होती, कसं तरी उतरलं, निखिल निखिल पण उतरला. आता जायचं आहे आपल्याला कुर्ला कॅम्पला, तिथे काम आहे आपलं. तर चला चढू वरती आणि जाऊ. आया व पोटात दुःख माझे, आया व पोटात दुःख. मित्रांनो बसायला जागा भेटली फार टायमाने, बरं वाटतंय थोडा. आणि निखिल पण आहे बसलेला. मग तिकडनं आलो तेव्हा बसायला जागा नव्हती भेटलेली, काय आता बसायला जागा भेटली जरा रिलॅक्स वाटतंय. आणि मित्रांनो उतरलो कसे तरी खतरनाक उतरलो, आता ठाण्याला जावं लागेल. तर चला, निखिल उतरला ना, चल चला मित्रांनो जाऊ आता. पण बंद आहे, लिफ्ट बंद आहे, तर आता पुढून जावं लागेल.
लिफ्ट पण बंद आहे बोल, लिफ्ट पण बंद आहे.
लिफ्ट पण बंद आहे, चल तिकडनं जाऊ. चल, लिफ्ट पण बंद आहे, असे नशीब खोटे आहेत. आणि खूप टाइम झाला आमचा, तर होता की सव्वा नऊ वाजेपर्यंत आम्ही सुटू, पण आलो नऊ वाजेपर्यंत येऊ घरी पोहोचू, पण सव्वा नऊ वाजले आता. तर चला, भरमसाठ गर्दी आणि चढायचं इथून आता वर. जाम गर्दी. जाऊ आता, बसने जावं लागलं आता घरी. तर चला पोचलो फायनली आपण इथे आणि इथून जाऊ आपण. आणि बस पण लगेच भेटले, जसं स्टेशनवरून उतरलो तसं लगेच बस भेटली आपल्याला. आणि इथून अजून पंधरा ते वीस मिनिटं लागतील आपल्याला घरी पोहोचायला पातलीपाडा बस स्टॉपला. तर चला, इथे पण बसायला जागा नाही भेटली आम्हाला, इथे पण खूप गर्दी आहे बघा. आणि मित्रांनो आता आम्ही पातलीपाड्यात पोहोचलो, ताईसाठी खाऊ. आणि मित्रांनो आता पोहोचलो आम्ही घरी आणि इकडे दुरून दूर करून टाकलेला आहे. हे बघा, लागलाय वाटतं. अरे बाबू काय करता, काय करता? हाय बोल ना, हाय बोल ना. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आजचा ट्रॅव्हलिंगचा, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.